बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, गणपती बाप्पा कडून शिकायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यामधील आपण थोड्या जाणून घेऊया. जर ह्या गोष्टी तुम्ही आपल्या जीवनात किंवा आपल्या विचारात अंमल केल्या तर नक्कीच संकट नाही येणार. सर्वात आधी आपण गणपती बाप्पाचे शिर म्हणजे डोकं याबद्दल बघूया. गणपती बाप्पाचे मस्तक हे हत्तीचे आहे. हत्ती हा सर्व प्राण्यांपैकी सर्वात मोठा आणि बुद्धिमान आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला आयुष्याची उंची गाठायची असेल तर तुम्ही बुद्धिमान व्हायला हवे. आणि बुद्धिमान कसे व्हाल तर यासाठी चांगली पुस्तकं किंवा चांगल्या गोष्टीचं ज्ञान घ्या. यासाठी आळस करू नका. गणपती बाप्पाचे डोळे. गणपती बाप्पाचे छोटे डोळे हे एखाद्या व्यक्तीला जीवनात सूक्ष्म दृष्टी ठेवण्यासाठी प्रेरणा देतात. जसे तुम्हाला माहीतच असेल, यथादृष्टी तथा सृष्टी, म्हणजे जशा नजरेने आपण जगाला बघतो त्या प्रकारे ते दिसतं. जसं वाईट माणसाला वाईट दिसतं तसंच चांगल्या माणसाला चांगलं जग दिसतं. गणपतीचे छोटे डोळे हे दीर्घदृष्टीचेही सूचक आहेत. त्यानंतर आपण गणपतीच्या मोठ्या कानांचा काय अर्थ होतो ते बघूया. आपण सर्वांनी पाहिले असेल की हत्तीचे कान सुपासारखे असतात आणि सुपाची गुणवत्ता म्हणजे सुपातील धान्यामधील छोटे दगड किंवा कचरा काढून टाकणे आहे आणि चांगले धान्य ठेवणे आहे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपण सर्वांचे ऐकतो, पण त्यातून चांगल्या गोष्टींचे सार घ्या आणि बाकीचे सोडून द्या. गणपतीची लांब सोंड. गणपतीची लांब सोंड दूरवर वास घेण्यास सक्षम आहे, जो आपल्याला दूरदृष्टी ठेवण्यास शिकवतो. याचा अर्थ असा आहे की आपण दूरच्या विचाराने चालले पाहिजे आणि कोणत्याही धोक्याची अगोदरच जाणीव करून घेण्याचा किंवा त्याचा अंदाज घेण्याची गुणवत्ता असावी.
त्यानंतर गणपती बाप्पाचे पोट. गणपती बाप्पाला लंबोदर असेही म्हणतात. गणपतीच्या पोटाचा मोठा आकार म्हणजे प्रत्येकाच्या ऐकलेल्या गोष्टी आपल्या पोटात ठेवाव्यात. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे की दुसऱ्याच्या गोष्टी तिसऱ्याला आणि तिसऱ्याच्या गोष्टी दुसऱ्याला सांगणे, यामुळे भांडणे होऊ शकतात. तर मित्रांनो, जर ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवल्यात तर आपलं जीवन चांगलेच आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.